मुस्लिम प्रार्थना स्थळामध्ये धारदार शस्त्राने तिघांवर हल्ला. बीड शहरात घटनेनंतर मोठा कल्ला. बीड पोलिसांना चकवा देत आरोपी पसार होण्याच्या तयारीत. नेकनूर पोलिसांच्या रचलेल्या अडकले भुयारी. बीडमध्ये मुस्लिम प्रार्थना स्थळात दोन गट काल सायंकाळी 4:15 वाजेच्या सुमारास एकमेकांना भिडल्याची घटना समोर आली. यामध्ये धारदार शस्त्रांचा देखील वापर झाल्यानं पोलीस देखील अलर्ट झाले होते. या घटनेमध्ये तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर घटनास्थळी पोलीस उपअधीक्षकांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील दाखल झाला होता. बीड शहरातील बुंदेलपुरा भागात मुस्लिम प्रार्थना स्थळात दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. नमाज पठणासाठी आलेल्या तिघांवर एका गटाने धारदार शस्त्रांसह दगड आणि विटांनी हल्ला चढवला. यानंतर जमाव एकत्र येताच या गटाने घटनास्थळावरून पळ काढला. चार चाकी महिंद्रा थार गाडीतून सहा आरोपींनी पोलिसांना नगरच्या दिशेने जात चकवा दिला. यानंतर कंट्रोल रूमकडून सर्व पोलीस ठाण्यांना अलर्ट जारी करण्यात आला होता. दरम्यान नेकनूर पोलीस स्टेशन हद्दीतील मांजरसुंबा येथे बंदोबस्त लावण्यात आला होता. तेथून आरोपींनी बंदोबस्त पाहताच आपली गाडी नेकनूरच्या दिशेने वळवली. मात्र दोन्ही बाजूने पोलिसांनी वेढा टाकला तरी देखील हत्यारधारी सहा आरोपींनी नेकनूरच्या बाजारतळात गाडी नेऊन गाडी तेथे सोडून शेतात पळ काढला. मात्र नेकनूर पोलिसांच्या अथक प्रयत्नांमुळं आणि स्थानिक लोकांनी चोहोबाजूनी धाव घेतल्यामुळं हे सहाही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. ही संपूर्ण घटना अतिशय रंजक आणि थरारक होती. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख आणि बीड पोलिसांची एक टीम नेकनूरमध्ये दाखल होत आरोपी सपान खान, तालीम शेख, शेख शफीक, शेख मुजम्मिल, शेख तसंवर आणि पठाण अमन खान या सहा आरोपींसह मिळालेले धारदार शस्त्र देखील बीड पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेमुळे बीड शहरातील बुंदेलपुरा भागासह परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, तर पोलिसांनी घटनास्थळी मोठा बंदोबस्त देखील वाढवला होता. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. तर ही संपूर्ण घटना जुन्या शेतीच्या वादातून घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मात्र अशा पद्धतीने एका प्रार्थना स्थळामध्येच दोन गट धारदार हत्यारं घेऊन आमने सामने भिडल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा बीडमध्ये ऐरणीवरती आला आहे. तर सामान्य लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय.